बाजार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 7 तारखेला एक घरफोडी झाली होती. त्यामध्ये एक ट्रान्झिस्टर आणि एक मोबाईल गेला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना एका आरोपीची माहिती मिळाली. त्यावरून डिटेक्शन पथक सदर बाजार PSI Rathod साहेब आणि त्यांचे कर्मचारी त्यांनी एका रेकॉर्डवरच्या आरोपीस पकडले आणि त्याला विश्वासात विचारपूस करता त्यांनी सदरची चोरी केल्याबाबत माहिती मिळाली. त्याच्यावरून त्या तपासादरम्यान त्याच्याकडून मोबाईल हस्तगत करण्यात आला, परंतु त्यावेळेस त्यांनी ट्रान्झिस्टरबाबत आणखी माहिती दिली नव्हती. त्यानंतर परत त्या सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीस अटक करून PCR घेऊन त्याला अधिक विश्वासात घेऊन तपास केला असता त्या गुन्ह्यातला ट्रान्झिस्टर म्हणजे होता तो त्यांनी काढून दिला. त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करून तो जप्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सदरचा गुन्हेगार हा मोटरसायकल चोरीमध्ये व्यस्त आहे. याच्यापूर्वी पण त्यावर गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने त्याच्याकडे तपास करता एकूण 5 मोटरसायकली त्यांनी काढून दिलेल्या आहेत, त्याकडून हस्तगत झालेल्या आहेत. त्यापैकी 3 सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील आहेत आणि 2 इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील आहेत. अशा रीतीने 5 मोटरसायकली, एक मोबाईल आणि एक ट्रान्झिस्टर असं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि त्या अनुषंगाने आणखी बाकी इतर गुन्ह्यांचा तपास घेऊन बाकीची कारवाई करण्यात येत आहे.
हा सराईत गुन्हेगार आहे, वारंवार चोऱ्या करतो. ह्याचा नेमका उद्देश काय असतो? मौज मजेसाठी हा चोऱ्या करतो का?
नाही, आता तसं उल्लेख झालेला नाही, निदर्शन झालेलं नाही, परंतु हा सराईत गुन्हेगार आहे, मोटरसायकल चोरतो आणि सुटून आल्यानंतर परत गुन्हे करतो. याबाबत अधिक हे करून पुढची कडक अंमलबजावणी करून जेणेकरून हा गुन्ह्यापासून परावृत्त कसा होईल त्याबाबत आम्ही प्रयत्न करून त्यावर योग्य ती कारवाई करत आहोत.